मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे महाराष्ट्र हादरून निघाला. त्यांच्या मृत्यूबाबतचे धक्कादायक खुलासे एक एक करून समोर आले. मंत्री धनंजय मुंडेंना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. बीडमधल्या गुन्हेगारी टोळ्या, त्यावर असलेला राजकीय वरदहस्त या साऱ्यावर उलटसुलट चर्चा होऊ लागल्या. कराड गँगच्या क्रूरतेचं दर्शन घडवणारे संतोष देशमुखांच्या मृत्यूवेळचे फोटो समोर आले. उभा महाराष्ट्र त्याने हळहळला. त्यानंतर एक एक करून बीडमधली गुन्हेगारी आणि त्याचे गंभीर पुरावे समोर येत राहिले. या साऱ्याच्या पार्श्वभूमीवर आता आणखी एक धक्कादायक घटना बीडमधून समोर आली आहे. बीड शहरातल्या पांगरी रोडवर एका नऊ वर्षीय मुलाचं पाच लाखांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबतची माहिती पोलिसांना समजताच अवघ्या दीड तासांमध्ये स्थानिक गुन्हे शाखेने या अपहरणकर्त्याच्या मुसक्या आवळल्याचंही समोर आलंय. जगदीश गायकवाड असं या अपहरणकर्त्याचं नाव आहे. त्याला स्थानिक गुन्हे शाखेने लागलीच बेड्या ठोकल्यात. जगदीश गायकवाडने मुलाच्या वडिलांकडे पाच लाखांची खंडणी मागण्यासाठी फोन केला होता. यामध्ये पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी अधिक लक्ष घालून जगदीश गायकवाडला बेड्या ठोकल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे मुन्ना वाघ आणि अशोक दुबाले या दोघांनी या अपहरणकर्त्याचा शोध घेतला.
आज संध्याकाळी सहा पैतालीस सिक्स फॉर्टी फाईव्ह पी एमच्या वेळेस मला कॉल आला होता की एक मुलगा ज्याची अ, वय नऊ वर्ष आहे आणि आपला एक शाळा तो तिथे अभ्यास करत होता, अ, बीड शहर शिवाजीनगर पोलीस स्टेशनची हद्दीत, तिथून तो किडनॅप झालेला आहे आणि खंडणी मागणारा, किडनॅप करणारा माणूस पाच लाखची खंडणी त्यांनी त्यांचे वडिलांकडून मागितलेली आहे, तसा आम्हाला कॉल आला होता. ते कॉल आल्यानंतर लगेच आमची टीम, एल सी बी, सायबरची टीम, पोलीस स्टेशनचे स्टाफ आणि बाकी सगळे ऑफिसर्स त्यामध्ये यंत्रणा आम्ही हलवली होती. आणि त्याच्यानंतर अवघ्या दीड तासमध्ये अ, सा-, सात पंधरापर्यंत आम्ही त्या मुलगीला रेस्क्यू केला आणि त्यांचे वडिलांच्या आम्ही ताब्यात दिलेला आहे. त्यामध्ये जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे जगदीश महेश गायकवाड. त्याची वय उन्नीस वर्ष आहे आणि त्याच्यावर अगोदरचे पण crime आहे आणि ते crime चोरीचे आणि खंडणीचे crime त्याच्यावर आहे. त्याच्यावर त्याचा पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आहे. हा जो कामगिरी आहे ते कामगिरीमध्ये आमच्या जो टीम होती त्यामध्ये, अ, पोलीस स्टेशनची टीम, एल सी बीची टीम आणि सायबरची टीम होती. त्यामध्ये एल सी बीचे मुन्ना वाघ आणि अशोक दुबाले होते. त्यांनी, अ, त्या मुलगाला रेस्क्यू केला होता. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे A B, A P I Vilas More, A P I Sandeep Ungaon, Ravi, Ravi Aghav, Sudarshan Siraskar, Balu Rahade, Abhijit Sanap आणि आमच्या सायबरची टीममध्ये विकी सुरवसे आणि बाकी इतर ऑफिसर्स त्यामध्ये सामील होते. हे बीड पोलीसची कामगिरी, अ, आमचा जो आम्ही स्विफ्टली याच्यामध्ये ऍक्ट केले त्यामुळे अर्ध दीड तासमध्ये आम्ही यश आणलेले आहे. अ, त्यासाठी मी माझ्या ॲज ए एस पी पूर्ण टीमचे आम्ही अभिनंदन करतो.
त्यामुळे बीडमध्ये एक मोठा अनर्थ होता होता टळला. याबाबत अधिक अपडेट्स येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. बीडहून हरिदास तावरे, Lokmat dot com.